भाऊ बहिणीची हीच खरी माया, बहिणीच्या पाठवणीवेळी ढसाढसा रडला भाऊ, व्हिडिओ पाहून तुमचेही डोळे पाणावतील. भाऊ आणि बहिणीचे नाते किती खास असते हे आपल्याला माहीतच आहे. बहीण भाऊ एकमेकांसाठी जीव देतील, पण जेवताना उठून एक ग्लास पाणी मात्र कधीच देणार नाहीत. असं असलं तरी बहिणीच्या मागे कायम आधार म्हणून उभा असलेला आणि कोणत्याही प्रसंगात तिची काळजी घेणाऱ्या भावाची जागा कोणीच घेऊ शकत नाही. बहीणही प्रत्येक टप्प्यावर तिच्या भावासाठी वेगवेगळ्या गोष्टींचे त्याग करत असते. लहानपणी एकमेकांशी भांडणारे आणि दंगामस्ती करणारे हेच बहीण भाऊ मोठेपणी मात्र एकमेकांचे छान मित्रमैत्रीण होतात आणि एकमेकांना चांगल्या वाईट प्रसंगात चांगली साथही देतात. मात्र हीच बहीण काही वर्षांनी सासरी जाते तेव्हा मात्र भाऊ खचून जातो. याचाच प्रत्यय देणारा भाऊ बहिणीचा भावनिक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की लग्नाआधी बहिणीला हळद लावण्याचा कार्यक्रम सुरू आहे. बहिणीला हळद लावताना भाऊ खूप भावूक होतो. तो आपल्या बहिणीला मिठी मारतो आणि रडू लागतो. त्याचवेळी बहिणीला देखील तिच्या भावना लपवता येत नाहीत आणि ती देखील रडू लागते. भाऊ बहिणीतील हे प्रेम तिथे उपस्थित प्रत्येकाला जाणवते. हा video at the rate Maithili dot shorts या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर शेअर केलाय, जो आतापर्यंत तीन दशलक्षाहून अधिक लोकांनी पाहिलाय. त्याचबरोबर या पोस्टवर अनेकांनी आपल्या प्रतिक्रियाही दिल्या आहेत.